नमस्कार, आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी झटपट जाळीदार धिरडं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. हे धिरडं बनवायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट 10-15 मिनिटात बनवून तयार होतं आणि गरमागरम हे धिरडं चवीला खूप चविष्ट लागतं. नक्की तयार करून बघा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये स्वच्छ चाळून घेतलेलं एक वाटी गव्हाचे पीठ घालायचे आहे. आता लगेचच मोठे 2 चमचे रवा घालायचा आहे. रवा बारीक किंवा जाड कोणताही चालेल. आता चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात. घातलेला रवा, मीठ आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लगेच एकदम जास्त पाणी घालू नका, असं थोडं थोडं करून घाला, जेणेकरून पिठाच्या गाठी किंवा गिठुळ्या तयार होणार नाही. चला तर थोडं थोडं पाणी घालून पातळ बॅटर तयार करून घेऊत. अशा प्रकारे अगदी थोडं थोडं पाणी घालून पातळ असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अगदी ह्याचप्रमाणे बॅटर तयार करून घ्या. परफेक्ट. आता हे तयार केलेले बॅटर 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात. आता एका कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मोहरी घालायची आहे. जिरं आणि मोहरी छान फुलली पाहिजे. त्यानंतर लगेचच पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता मी या ठिकाणी एक हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक गाजर चांगलं कापून घेतलेलं आहे. हे पहा या पद्धतीने. आता कापून घेतलेली हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, गाजर तेलामध्ये घालायचे आहेत आणि मंद आचेवरती 1 मिनिटं हे घातलेली सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घेऊयात. या भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 मिनिटं छान असं परतून घेतलेलं आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. हे परतून घेतलेले सर्व जिन्नस लगेचच तयार करून घेतलेल्या बॅटरमध्ये घालायचे आहे. या बॅटरला 15 मिनिटं झालेली आहे. मी भिजत ठेवलेलं होतं साईडला, जेणेकरून आपण जो गव्हाच्या पिठामध्ये रवा घातलेला आहे तो व्यवस्थित भिजला जाईल. आता हे तयार केलेले बॅटर पुन्हा एकदा 1 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्या बॅटरमध्ये तेलामध्ये परतून घेतलेले सर्व जिन्नस काढून घेऊयात. मस्तच. आता लगेचच हिरवीगार कोथिंबीर एकदम बारीक कापून घेतलेली आहे ती देखील घालायची आहे. हे घातलेले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे घातलेली सर्व जिन्नस मी व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी अगदी थोडं थोडं पाणी घालून पातळ असं बॅटर तयार करून घेते. तुम्ही जर जास्त घट्ट मिश्रण ठेवलं तर ह्या धिरड्याला जाळी अजिबात पडणार नाही. मस्त असं पातळ आणि सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून धिरड्याला जाळी अगदी सुंदर पडेल.
अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मस्त असं पातळ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच धिरडे बनवायला सुरुवात करूयात. मी अशा प्रकारची पळी वापरणार आहे धिरडे बनवण्यासाठी. धिरडे बनवण्यासाठी अशा प्रकारचा नॉनस्टिकचा पॅन गॅसवर ठेवलेला आहे. सर्वात आधी आपण पॅन व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेऊयात. धिरडे बनवताना कायम लक्षात ठेवा, लावलेलं तेल अजिबात पुसायचं नाही. आणि अजून एक गोष्ट, धिरडे बनवताना पॅन नेहमी चांगला कडकडीत गरम असावा, तेव्हाच धिरड्याला जाळी छान पडते. त्यासोबतच बॅटर अतिशय पातळ आणि सरसरीत असावं. पॅन चांगला कडकडीत गरम झालेला आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पळीने छान असं पातळ धिरडं घालून घ्यायचं आहे. हे पहा, पॅन चांगला गरम असल्यामुळे धिरड्याला अतिशय सुंदर जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. जास्त जाड हे धिरडं अजिबात बनवायचं नाही, असं पातळच बनवायचं आहे. त्यामुळे जाळी देखील अतिशय मस्त पडते. हे पहा ह्या पद्धतीने. आता गॅसची फ्लेम कुठेही मोठी ठेवायची नाही, अगदी मंद ते मध्यम आचेवरती धिरडं मस्त खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीचा 1 मिनिटं ह्या धिरड्याला अजिबात कलथ्याने हलवायचं नाही. चला तर धिरडं भाजून घेऊयात. या ठिकाणी 1 मिनिटं झालेला आहे. अगदी कमी आचेवरती मी हे धिरडं खालच्या बाजूने मस्त खमंग भाजून घेतलेलं आहे. धिरड्याची वरची बाजू पहा पूर्णपणे कोरडी झालेली आहे आणि कडेचा भागसुद्धा मस्त कडक झालेला आहे. याचा अर्थ धिरडं खालच्या बाजूने भाजून तयार आहे. धिरड्याला जाळी पहा काय मस्त पडलेली आहे. आता हे धिरडं दुसऱ्या बाजूने देखील अगदी कमी आचेवरती खमंग भाजून घेऊयात. खालच्या बाजूने देखील धिरडं भाजून तयार आहे. मस्त खरपूस असं धिरडं या ठिकाणी तयार झालेलं आहे. रंग पहा काय सुरेख आलेला आहे. जाळी तर अगदी मस्तच पडलेली आहे. आता हे तयार करून घेतलेलं धिरडं एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक धिरडं तयार करून दाखवते. दुसरं धिरडं बनवताना पुन्हा असं पॅनला व्यवस्थित तेल लावून घ्या. बॅटर थोडंसं घट्ट झालं असेल असं वाटत असेल तर पुन्हा थोडंसं पाणी घालून पातळ बॅटर तयार करून घ्या. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चांगला पॅन गरम झाला की व्यवस्थित असं पातळ धिरडं घालून घ्यायचं आहे. हे पहा ह्या पद्धतीने मस्तच. चला तर ह्याच पद्धतीने हे धिरडं देखील अगदी मंद आचेवरती खरपूस आणि खमंग भाजून घेऊयात. सुरुवातीचा 1 मिनिटं अजिबात धिरड्याला हात लावायचा नाही, कलथा लावायचा नाही, चांगलं भाजून घ्या. त्यानंतरच ह्याची बाजू पलटी करून घ्यायची आहे. 1 मिनिटं झालेला आहे. मंद आचेवरती धिरडं भाजून घेतलेलं आहे. बाजू बदली करून घेऊयात. धिरड्याला जाळी पहा मस्त पडलेली आहे. आता हे धिरडं देखील दुसऱ्या बाजूनी चांगलं खरपूस भाजून घेऊयात. या ठिकाणी दोन्हीही बाजूनी मस्त असं खमंग धिरडं भाजून तयार आहे. जाळी खूप सुंदर पडलेली आहे. या ठिकाणी हे धिरडं देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व धिरडे तयार करून घेते. अशा प्रकारे मी काही धिरडे तयार करून घेतलेले आहेत. मस्त जाळीदार तयार झालेले आहेत. तुम्ही हे गरमागरम धिरडे दह्यासोबत, चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. तयार करून घेतलेल्या बॅटरमध्ये जवळजवळ 8 ते 9 धिरडे आरामशीर तयार होतात. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.